उद्धव ठाकरेंनी राज्यातल्या अठ्ठेचाळीस पैकी एकवीस लोकसभेच्या जागा लढवल्या होत्या आणि त्यातल्या नऊ जागांवरती त्यांनी विजय मिळवलाय.
होय,
एक दहावी जागा त्यांनी जिंकून आणता आली असती, पण जी उत्तर पश्चिम नाही नाही जिथनं रवींद्र वायकर, अमोल कीर्तीकरांचा ऐन वेळेस निकाल बदलला, हा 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 ते सोडले तर बाकी ज्या नऊ जागा आहेत त्यातली एक जी आहे उस्मानाबादची.
सातारा ओके, अमोल कीर्तीकरांबद्दल बोलतोय, उद्धव ठाकरेंच्या जागांबद्दल तू बोलते. ओके. हम्म.
उस्मानाबादच्या जागेबद्दल सूरज काय सांगशील?
उस्मानाबाद जागा ही ज्या वेळेला घोषित झाली आणि महायुतीकडे उमेदवार नव्हते त्यावेळेलाच ही जागा महाविकास आघाडी जिंकेल असं घोषित झालं होतं.
हम्म हम्म
म्हणजे उघड उघड तिथले महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर हे जाहीर सभांमध्ये सांगत होते की दोन हजार एकोणीस मध्ये जे मी लीड घेतलं होतं त्याच्यापेक्षा एक न मी लीड घेईन, आणि मुळात त्याच्यापेक्षा एका मताने नाही तर तब्बल दोन ते अडीच लाख मतांचं लीड ओमप्रकाश राजे निंबाळकर.
हम्म म्हणजे हायेस्ट मला वाटतं महाविकास आघाडीतले जेवढे उमेदवार होते ना त्या उमेदवारांमध्ये सगळ्यात हायेस्ट ओमराजे निंबाळकरांचं हे लीड असावं असं मला वाटतं.
हम्म हा येस येस आणि ते आहे म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गोप दोन हजार मुंबईच्या जागेनं गोपाळ शेट्टी खासदार झाले होते, त्यांनी सर्वाधिक लीड घेतलं होतं.
हम्म हम्म
मात्र आता मुंबईनं हा रेकॉर्ड केलेला नाहीये. I think I think I think Mumbai उत्तर मधून ना पियुष गोयल यांनी सर्वाधिक लीड घेतले, तो अजून आकडा समोर यायचा बाकी, आपण तो पुढे बोलू.
नाही, महाविकास महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत.
ओके, महाविकास आघाडीनं तर महाविकास आघाडीनं जे काही ओमप्रकाश राजे निंबाळकर आहेत त्यांनी तब्बल तीन लाख एकोणतीस हजार आठशे सेहेचाळीस मतांचं फक्त लीड घेतलंय.
हा हा हम्म
म्हणजे ओमप्रकाश राजे निंबाळकरांना सात लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे बावन्न मतं मिळालेली आहेत. पराभूत झालेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या अर्चना पाटील यांना चार लाख अठरा हजार नऊशे सहा मतं मिळालेली आहेत आणि त्याच्या खालोखाल वंचित बहुजन आघाडीच्या आढळकर यांना तेहतीस हजार मतं मिळालेली आहेत. म्हणजे इथं ही वंचित बहुजन आघाडीचं म्हणावी तेवढी जादू चाललेली नाहीये.
हम्म
किंबहुना वन साइड म्हणजे पहिल्या फेरीपासून शेवटच्या फेरीपर्यंत कुठल्याच फेरीमध्ये अर्चना पाटील या आघाडीवर दिसल्या नाहीत. अर्चना पाटील या राणा जगजितसिंह पाटलांच्या पत्नी आहेत, जे जगजितसिंह राणा जगजितसिंह पाटील हे दोन हजार एकोणीस मध्ये ओम प्रकाश राजे निंबाळकरांच्या विरोधात पराभूत झाले होते. दोन हजार चौदा मध्ये त्यांच्या पत्नी अर्चना पाटील ह्या पराभूत झालेल्या आहेत त्याच उमेदवाराच्या विरोधात. सांगायचा मुद्दा काय की ओम प्रकाश राजे निंबाळकर यांच्याबद्दल असलेले पॉझिटिव्ह मुद्दे, महाराष्ट्रभर गाजलेला मुद्दा म्हणजे फोन उचलणारा खासदार, मदतीला धावणारा खासदार. काल परवा तर मला एक मित्र सांगत होता की एका त्याची म्हैस वारली होती आणि नाही म्हणजे हा इंटरेस्टिंग किस्सा कसा बघ, म्हणजे एक खासदार कुठल्या लेवलला मदत करतो, त्याची म्हैस वारली होती, स्थानिक जे प्रशासकीय अधिकारी आहेत तलाठी वगैरे ते त्याला मदत करायला तयार नव्हते.
हम्म हम्म
शेवटी ओमप्रकाश राजे निंबाळकरांनी त्या केसमध्ये देखील तलाट्याला फोन लावला आणि तलाट्याने नंतर त्याची दखल घेतली. म्हणजे ओमप्रकाश राजे निंबाळकर कुठल्या लेवलला जाऊन मदत करतो हे मला इथून सांगायचं आहे.
हम्म हम्म
आणि त्याचंच फलित कदाचित त्याचंच फलित हे ओम प्रकाश राजे निंबाळकरांना मिळालेले सात लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे बाव चारशे सातशे बावन्न मतं. मला असं वाटतं की ओम प्रकाश राजे निंबाळकर डिझर्व करतात एवढं मतदान, कारण अर्चना पाटील हे आत्ता निवडणुकीत म्हणजे सगळ्या सिनारिओमध्ये आले, सगळ्या राजकारणाच्या सिनारिओमध्ये आले.
हम्म हम्म
यांचा अजून एक किस्सा असा की दोन हजार एकोणीस मध्ये या लोकसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होत्या, मात्र शरद पवारांनी जागेला त्या विरोध केला. साध्या भाषेत सांगायचं म्हणजे अजित पवारांच्या हातून राष्ट्रवादीला ही जागा तशी शक्यता नव्हतीच, परंतु ही जागा देखील निसटलेली आहे. मला अजून प्रश्नाचं उत्तर कळत नाहीये की अजित पवारांनी या जागेवरती का दावा केला होता. कदाचित अजित पवार पत्रकार परिषदेमध्ये ते स्पष्ट करतील, कारण अजित पवार म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये राणा जगजितसिंह पाटील राष्ट्रवादीच्या तिकिटावरती पराभूत झाले होते. त्याच्या बेसवरती जर अजित पवारांनी या जागेवरती दावा केला असेल तर मग सांगता येणार नाही. पण अर्चना पाटलांनी लोकसभेच्या तोंडावरती राजकारणात येऊन चार लाखांचं लीड, चार लाख मतदान मिळवलेलं आहे, हे मात्र विसरून चालणार नाही.
मत
मोहिनी,
पुढची जागा जी आहे परभणी लोकसभा मतदारसंघ, मराठवाड्यातला जो एक महत्वाचा मतदारसंघ मानला जातो, त्या जागेवरती उद्धव ठाकरेंचे जे उमेदवार आहेत संजय जाधव, हा बंडू जाधव, त्यांनी पुन्हा एकदा इथनं विजय मिळवला होता.
हम्म ज्यांना बॉस देखील म्हटलं जातं, हम्म
दोन हजार एकोणीस मध्ये देखील ते निवडून आले होते.
बरोबर,
परभणीमध्ये जे फाईट जी होती ना, ऐन निवडणुकीवरती फार इंटरेस्टिंग ठरली होती, किंवा इथं ज्यांची एंट्रीच नव्हती महादेव जानकरांची, ऐन वेळेस इथे एंट्री झाली तिकडे जागांची, जिथे ते बारामतीच्या जागेवरती क्लेम करत होते, माढ्याच्या जागेवरती देखील ते सक्रिय होते, तिथनं त्यांना मला वाटतं एक हटवण्यासाठी म्हणेल म्हणा किंवा जे काही स्प्लिट होऊ नये मतदान,
हम्म हम्म बरोबर. म्हा येस, भाजपला म्हाड्याची जागा सेव्ह करण्याच्या नादात भाजपनं महादेव जानकरांना परभणीमध्ये नेऊन सोडलं आणि ती परभणीची जागा ही भाजपनं आपल्या हातून सोडलेली आहे.
हा हम्म
सगळ्या प्रेक्षकांना सांगणं महत्वाचं आहे की महादेव जानकर यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सभा घेतली होती, त्यांचे लाड केले होते, कौतुक केले होते, हे विसरून चालणार नाही.
सभा घेतली होती. <laughs> म्हणजे लोकांना असं आवाहन केलं होतं की जानकरांना नक्कीच निवडून द्या, आणि जानकरांना देखील कॉन्फिडन्स एक एक कॉन्फिडन्स होता, आणि त्यांनी जाहीररित्या असं एक स्टेटमेंट केलं होतं की बारामतीची जागा आणि परभणीची जागा या जागांवरती आणि बीडची जागा या तिन्ही जागांवरती महायुतीचे खासदार निवडून येतील असा त्यांनी दावा केला होता.
हम्म
स्वतःची जागा तर त्यांनी राखली नाहीच, पण ज्या जागेबद्दल त्यांनी प्रेडिक्शन व्यक्त केलं होतं त्या जागा देखील महायुतीकडनं सुटल्या गेल्यात.
बर महादेव
त्याच्यामुळे परभणीची जी जागा आहे पुन्हा एकदा ठाकरेंना स्वतःकडे राखण्यात यश आलंय.
हो
मला वाटतं दुसरी एक गोष्ट इथे, एकतर मराठा मोर्चाचा, मराठा आंदोलन आंदोलनाचा, मराठा आरक्षणाचा इम्पॅक्ट परभणीमध्ये झाला, कारण की मराठवाड्यातली जागा एकतर पुन्हा मराठा समाज इथं मोठ्या प्रमाणात आहे, आणि तिसरी गोष्ट म्हणजे संजय जाधवांनी शिवसेनेत फूट पडलेली असताना देखील उद्धव ठाकरेंची साथ सोडली नव्हती, त्याच्यामुळे तो एक फायदा त्यांना झाला असावा आणि परभणीची जागा ही उद्धव ठाकरेंच्या पारड्यात गेली.
कदाचित हम्म
पुढच्या एका जागेबद्दल मी लागलीच सांगेन.
मला मला थोडंसं ना परभणीच्या बद्दल आकडेवारी फक्त सांगू दे.
हम्म.
म्हणजे महादेव जानकर हे काही वीस तीस हजारच्या मताधिक्याने पडले नाहीयेत, तर महादेव जानकर हे तब्बल एक लाख चौतीस हजार मतांच्या फरकाने पडलेले आहेत.
ओके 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 हम्म. हम्म. हम्म.
खूप मोठा पराभव आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यांच्या यांच्यासाठी सभा घेतली होती.
हम्म.
बंडू जाधव उद्धव ठाकरे पक्षा, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे, त्यांना सहा लाख तेरा सहा लाख एक हजार तीनशे त्रेचाळीस मतं मिळाली होती मिळालेली आहेत.
हम्म.
तर महादेव जानकर यांना चार लाख सदुसष्ट हजार दोनशे ब्याऐंशी मतं मिळालेली आहेत.
हम्म. हम्म.
ओपरा वर्सेस स्थानिक असा वाद इथं चालला होता. जाधवांनी पूर्णपणे असाच सगळा प्रचार केलेला आहे की ओपरे खासदार आहे ते कधी येणार आणि तुमचे प्रश्न सोडवणार, त्यामुळे तुम्हाला स्थानिक खासदाराची गरज आहे, हा मुद्दा त्यांनी लावून धरला होता. त्याचा फायदा यांना होताना दिसतोय. सगळ्यात इंटरेस्टिंग म्हणजे वंचित बहुजन आघाडीच्या इथं पंजाबराव डख पंजाबराव डख यांनी तब्बल पंच्याण्णव हजार नऊशे सदुसष्ट मतं मिळवलेली आहेत.
हम्म.
ही खूप मोठी, हे त्यांचं खूप मोठं यश म्हणावं लागेल.
हम्म.
ते कुठल्या
म्हणजे त्यांचा लीड चर्चेत येण्यापेक्षा ते चर्चेत येतात हवामान, ज्या पद्धतीने हवामानाचा अंदाज ते बांधतात आणि शेतकरी वर्ग त्यांच्या हवामानावरती डिपेंड असतो, त्यांच्या हवामानाचा अंदाज ऐकूनच पेरणी वगैरे जे काही आहे पुढच्या प्रक्रिया सुरू करतात.
हा आता हा येस हवामान अभ्यासक म्हणून एक्झॅक्टली हो
त्याच्यामुळे पंजाबराव डख यांना जे मता मतदान मिळाले ना, मला वाटतं ते संपूर्णतः ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचं ते मतदान नक्कीच असेल.
हा बरोबर ओके
पुढची जी जागा आहे सूरज, यवतमाळ वाशिमची आहे, जिथं आपली LagavBattiची टीम पोहोचली होती, तिथनं आपण ते देखील अंदाज वर्तवला होता की ही जागा क्लिअर कट उद्धव ठाकरेंना मिळू शकते, कारण की यवतमाळ वाशिम मध्ये ज्या पद्धतीने राजकीय समीकरण ऐन निवडणुकीच्या तोंडावरती बदलली होती, भावना गवळींचं इथं तिकीट कापलं गेलं होतं, भावना गवळी नाराज होत्या.
हा हम्म बरोबर. बरोबर हो
इथनं ऐन वेळेस हेमंत पाटलांच्या ज्या पत्नी आहेत राजश्री पाटील, त्यांना शिंदेच्या सेनेने उमेदवारी जाहीर केली होती, त्याच्यामुळे भावना गवळीने नाराज होऊन प्रचार देखील केला नाही.
हम्म हो हम्म
आणि मी वारंवार म्हणत आले की इथं महायुतीचा उमेदवार पराभूत होणार आणि या पराभवाला दोनच गोष्टी कारणीभूत ठरणार, एक तर भावना गवळींची नाराजी, त्यांनी न केलेला प्रचार, आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदेच्या सेनेने म्हणजे एकनाथ शिंदेनेच असं म्हणूयात, त्यांनी ऐन वेळी नवख्या उमेदवाराला इथं उतरवणं हे चुकीची खेळी थोडक्यात ठरलेली आहे.
हम्म
त्याच्यामुळे इथनं यवतमाळ वाशिम मधनं संजय देशमुखांनी ही जागा राखली आहे. ठाकरेंचे सेनेचे जे उमेदवार आहेत संजय देशमुख यवतमाळ वाशिम मधनं निवडून आलेले.
बरोबर
इथलं जे मताधिक्य आहे त्याच्याबद्दल तू काय सांगशील?
हो हा इथलं मताधिक्य म्हणजे भलेही हिंगोलीमधून राजश्री पाटील या यवतमाळमध्ये आल्या असतील, त्यांचे माहेर असेल वगैरे वगैरे अनेक चर्चा झाल्या, पण त्यांना काय कमी मतं मिळालेली नाहीयेत.
हम्म. हम्म.
त्यांनी ही तब्बल पाच लाख मतं मिळवलेली आहेत.
हम्म.
हा खूप मोठा आकडा आहे. भले त्यांच्यासोबत भाजप आहे, अजित पवारांची राष्ट्रवादी आहे, अनेक मुद्दे असतील, पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि शिवसेना एकनाथ शिंदे या दोघांमध्ये फक्त चौऱ्याण्णव हजारांचा फरक आहे.
हम्म. हम्म.
आता तिथले स्थानिक नेते कार्यकर्ते म्हणतील की हा खूप फरक आहे, पण हेही लक्षात घेणं खूप गरजेचं आहे की बाहेरून येणाऱ्या त्या राजश्री पाटलांनी एवढं मताधिक्य घेतलंय.
हम्म. हम्म.
मला अंदाज होता की राजश्री पाटील पाच लाख नाही फक्त दोन ते तीन लाखापर्यंत पोहोचतील, पण हे मताधिक्य खूप आहे.
हम्म.
म्हणजे त्यांनी भयानक पद्धतीने ही आघाडी घेतलेली आहे. एकनाथ शिंदे यांनी रॅली केलेली आहे. यवतमाळ वाशिम मधल्या भावना गवळी म्हणजे जे सलग पाच टर्म खासदार होत्या त्यांना तिकीट मिळालं नाही, त्या भावना गवळी यांची नाराजी दूर करून यांनी हे लीड मिळवलंय. म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की भावना गवळींच्या नाराजीचा फटका कुठे दिसून आलेला नाहीये असं म्हणायला हरकत नाहीये.
हम्म.
जर भावना गवळी नाराज असत्या, त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलं असतं यांना मतदान करू नका वगैरे वगैरे चर्चा झाल्या असत्या, तर कदाचित राजश्री पाटील यांना खूप कमी लीड मिळालं असतं.
हो, बरोबर आहे. हम्म. हम्म.
पण तसं काही होताना दिसत नाहीये.
हम्म.
इथं शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या यांची शिवसेना फक्त फक्त आणि फक्त चौऱ्याण्णव हजार मतांच्या फरकानं मागे आहे असं म्हणायला हरकत नाहीये.
हम्म.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने मात्र इथं उच मुसंडी मारलेली आहे.
हम्म.
उद्धव ठाकरेंनी सभा घेतल्या होत्या, त्या सभेचे रेकॉर्ड ब्रेक गर्दीचे व्हिडिओ देखील व्हायरल झाले होते, त्याचा हा फायदा दिसतोय. मला असं वाटतंय उद्धव ठाकरेंना मिळालेल्या सहानुभूतीचा फायदा यवतमाळ वाशिममध्ये झालेला दिसतोय. मोहिनी.
अ, हिंगोलीच्या जागेबद्दल मी बोलते. अ, हिंगोलीच्या जागेवरती ठाकरेंच्या सेनेकडनं नागेश पाटील आष्टीकर हे जे माजी आमदार आहेत, अ, आधी ते काँग्रेसमध्ये होते, नंतर सेनेत आले, त्यांना उमेदवारी दिली होती आणि त्यांनी ही जागा स्वतःकडे राखली आहे.
हम्म
ठाकरेंना, ठाकरेंच्या सेनेला हिंगोलीची जागा मिळवून दिलेली आहे.
हम्म
अ, थोडक्यात सांगायचं झालं तर हिंगोलीमध्ये देखील तिकीट कापल्याची चर्चा जी झाली होती, हेमंत पाटलांचं, हेमंत पाटलांची जाहीर झालेली उमेदवारी, अगदी जाहीर झालेली उमेदवारी ज्या नंतर हेमंत पाटलांनी प्रचार यंत्रणा आपली कामाला लावली होती, प्रचारही सुरू झाला होता, पण नंतर स्थानिक भाजपचा इथं विरोध झाला.
हम्म हम्म हम्म
ग्राउंड सर्वे हेमंत पाटलांच्या विरोधात असल्याचे कारण देत त्यांची उमेदवारी डावलण्यात आली आणि इथनं ऐनवेळी बाबूराव कदम कोहळीकर नावाच्या उमेदवार इथं शिंदेच्या सेनेने उभे केले आणि सुरुवातीलाच इथली मला वाटतं लढत ए वन साइड होती, कारण की एक तर मराठवाड्यामधला हा मतदारसंघ आणि त्यातही उद्धव ठाकरेंच्या बद्दल असणारी असलेली सहानुभूती, आपण कायम म्हणतो किंवा माध्यम हे लाईन लावून धरतात की उद्धव ठाकरेंच्या प्रती असलेली सहानुभूती सहानुभूती ही प्रकर्षाने इथे जाणून दिसून आली आणि त्याचाच कुठेतरी फायदा महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणजेच नागेश पाटील आष्टीकर ठाकरेंचे जे उमेदवार आहेत त्यांना तो फायदा झाला आणि नागेश पाटील आष्टीकर इथनं निवडून आले.
हम्म
आणि कदाचित इथं हेमंत पाटील उमेदवार असते तर ही लढत अटीतटीची नक्कीच झाली असती, पण इथनं बाबूराव कदम कोहळीकर पिछाडीवरती गेले आणि नागेश पाटील आष्टीकरांनी हिंगोलीची जागा राखली.
हम्म हम्म ओके.
येस येस आणि याबद्दल आता हिंगोलीचं जे काही मतदान असेल त्याबद्दल तर आपण नजर मारूच आहे हिंगोलीच्या मतांच्या आकडेवरती आकडेवारीवरती.
हम्म हिंगोलीमध्ये हिंगोलीमध्ये नाग म्हणजे अजून सुद्धा निवडणूक आयोगाचे निकाल, निवडणूक आयोगाने अजून वेबसाईट अपडेट हा घोषित नाहीये, पण आपण लीड सांगू, लीड सांगायला काहीच हरकत नाहीये.
हम्म घोषित नाही. हा हम्म
नागेश पाटील आष्टीकर यांना चार लाख ब्याण्णव हजार आणि पाचशे पस्तीस मतं मिळालेली आहेत.
हम्म
तर दोन नंबरला असलेल्या बाबुराव कदम कोहळीकर यांना तीन लाख त्र्याऐंशी हजार नऊशे तेहतीस मतं मिळालेली आहेत. या दोघांमध्ये तब्बल एक लाख आठ हजार सातशे दोन मतांचा फरक आहे. इथं एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगणं गरजेचं आहे, ती म्हणजे वंचित बहुजन आघाडीची. वंचित बहुजन आघाडीच्या डॉक्टर बी डी चव्हाण यांनी तब्बल एक लाख एकसष्ट हजार मतं मिळवलेली आहेत. वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार या शर्यतीत नसता तर कदाचित निकाल वेगळे लागलेले असते, दोघांमध्ये घासून निवडणूक झालेली असती. मला इथं सांगणं गरजेचं आहे, इथं हेमंत पाटील यांना आधी उमेदवारी देण्यात आली, नंतर ती उमेदवारी माघार घेण्यात आली, त्या जागेवर बाबुराव कदम कोहळीकर यांना उमेदवारी देण्यात आली. भाजपच्या नाराज नेत्यांमुळे हे सगळं एकनाथ शिंदेना करावं लागलं. असं सगळं करूनही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला इथं वोट वोट शेअर सगळ्यात मोठा मिळालेला आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेपेक्षाही सर्वाधिक वोट हा एकनाथ शिंदेना वोट शेअर हा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मिळाल्याचं दिसून येतंय. त्याचं कारण म्हणजे असं जर समजलं, उद्धव ठाकरेंना सहानुभूती, पक्ष फुटल्याचा राग, एकनाथ शिंदेबद्दल असलेला राग, असे मुद्दे जर समजले असते तर इथं हे जे काही मताधिक्य आहे ते मताधिक्य एवढं दिसून आलं नसतं.
हम्म हम्म
कदाचित बाबुराव कदम कोहळीकर हे दोन लाखांच्या आसपास राहिले असते, पण बाबुराव कदम कोहळीकर यांना तीन लाख त्र्याऐंशी हजार मतं मिळालेले आहेत.
हम्म हम्म
हा, नागेश पाटील नागेश पाटील आष्टीकर यांना मिळालेले आहेत चार लाख ब्याण्णव हजार ते पाच लाखाच्या आसपास पोहोचलेले आहेत.
हम्म
पण इथं मात्र उद्धव ठाकरेंनी सहानुभूतीच्या जोरावर का होईना किंवा स्थानिक सगळ्या समीकरणांच्या जोरावर का होईना, शरद पवारांच्या पाठिंब्यानं का होईना, उद्धव ठाकरेंनी लीड घेतले, उद्धव ठाकरेंच्या पक्षानं लीड घेतल्याचं दिसून येते. मोहिनी,
पुढची जागा आहे नाशिकची, जी नाशिकची जागा जागा वाटपाच्या चर्चेच्या आधीच चर्चेत आली होती. म्हणजे महायुतीमध्ये चर्चाही झाली नव्हती ही जागा कुणाला द्यावी. त्याआधी श्रीकांत शिंदेंनी हेमंत गोडसेंची उमेदवारी जाहीर केली होती नाशिकमधनं आणि ज्या हेमंत गोडसे आता सिटिंग खासदार होते पण त्यांचा इथे पराभव झालेला आहे आणि इथं ठाकरेंच्या सेनेचे जे उमेदवार होते राजाभाऊ वाजे यांचा विजय पक्का झालेला आहे.
बरोबर. हम्म
त्यांनी ही जागा स्वतःकडे खेचून आणलेली आहे.
हम्म
ज्या पद्धतीने सोशल मीडियावरचा प्रचार असेल आणि ग्राउंडवरचा प्रचार असेल तिथं राजाभाऊ वाजेंनी आघाडी घेतली होती आणि आता निकालामध्ये देखील त्यांनीच आघाडी घेतल्याचं दिसून होते.
हम्म हम्म
जी नाशिकची जागा महायुतीसाठी महत्वाची होती कारण की याच नाशिकमधनं भुजबळांनी देखील सुरुवातीला दावा केला होता आणि इथनच जे महायुतीमध्ये संघर्ष सुरू होता नाशिकमधनं आणि त्या संघर्षामधनं ही जागा खेचून आणली महाविकास आघाडीने.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे राजाभाऊ वाजे निवडून तर आले आलेच, पण त्यांचं जे मताधिक्य होतं ते मताधिक्य देखील आपण पाहूयात.
हम्म हम्म हम्म
पण जे उद्धव ठाकरेंनी ज्या जागा निवडून आणल्यात आठ ते नऊ, त्यामधली नाशिकची एक जागा खूप महत्वाची समजली जाते.
हम्म महत्वाचे आहे. नाशिकचे राजाभाऊ वाजे यांना तब्बल सहा लाख सोळा हजार सातशे एकोणतीस मतं मिळालेली आहेत, तर पराभूत झालेल्या हेमंत गोडसे यांना चार लाख चौपन्न हजार सातशे अठ्ठावीस मतं मिळालेली आहेत. वंचित बहुजन आघाडीने थोडीफार इथं आकडेवारी वाढवलेली आहे, ती म्हणजे सत्तेचाळीस हजार एकशे त्र्याण्णव मतं वंचित बहुजन आघाडीच्या करण गायकर यांनी मिळवलेली आहेत. तर अपक्ष म्हणून बंडखोरी केलेल्या शांतिगिरी महाराज यांना मात्र चव्वेचाळीस हजार पाचशे चोवीस मतं मिळवले आहेत. मी कदाचित करण गायकर यांचा आकडा चुकीचा सांगितला असेल, मी रिपीट करतो. करण गायकर यांना सत्तेचाळीस हजार एकशे त्र्याण्णव मतं मिळालेली आहेत, तर शांतिगिरी महाराजांना चव्वेचाळीस हजार पाचशे चोवीस मतं मिळालेली आहेत. मोहिनी,
हम्म पुढचे मतदारसंघ आहेत जे मुंबईमधले, मुंबई उत्तर पूर्व असेल, मुंबई दक्षिण असेल, मुंबई दक्षिण मध्य असेल आणि शिर्डीची जागा असेल, या चारही जागांवरती म्हणजे जसं की तू मुंबईचा दौरा केला होतास, या तू या सगळ्या मतदारसंघामध्ये फिरलास, इथला निकाल ठाकरेंच्या बाजूने कसा फिरला, तू या तिन्ही जागांचा आढावा आम्हाला आमच्या प्रेक्षकांना नक्कीच दे की या तिन्ही जागा ज्या आहेत मुंबईतल्या त्या ठाकरेंच्या उमेदवारांनी स्वतःकडे कशा खेचल्या.
येस, ओके, हम्म, बरोबर बरोबर. आपल्याला ना जर ह्या मुंबईच्या जागेची आकडेवारी बघायची असेल तर आपल्याला सुरुवातीलाच मुंबई दक्षिण ही जागा घ्यावी लागेल.
हम्म
मुंबई दक्षिणमध्ये सलग दोन टर्म खासदार असलेले अरविंद सावंत विरुद्ध या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या यामिनी जाधव अशी लढाई झाली आणि अशा लढाईत अरविंद जाधव अरविंद अरविंद सावंत हे सरस ठरले, अग म्हणजे पुढे ठरले.
हम्म हम्म हम्म
त्याचं कारण म्हणजे यामिनी जाधव यांच्या विधानसभा मतदारसंघातूनच अरविंद सावंत यांना मिळालेलं लीड.
हम्म
यामिनी जाधव यांचा मतदारसंघ आहे भायखळा, तिथून अरविंद सावंत यांना शहाऐंशी हजार आठशे त्र्याऐंशी मतं मिळालेली आहेत, तर यामिनी जाधव यांना चाळीस हजार आठशे सतरा मतं मिळाली होती. मी ज्यावेळेला ग्राउंडवरती फिरत होतो त्यावेळेला असं म्हटलं जायचं की यामिनी जाधव यांना भायखळामधून सर्वाधिक मतं मिळेल, पण भायखळामधून अरविंद सावंत यांना सेहेचाळीस हजार सहासष्ट मतांनी अरविंद सावंत यांनी लीड घेतलं होतं आणि वरळीतून सहा हजारचं लीड अरविंद सावंत यांना मिळालेलं होतं. साध्या भाषेत जर आकडेवारी सांगायचं झाली तर इथं आकडेवारी ही जास्त फरकाची नाहीये. यामिनी जाधव लोकसभेसाठी फ्रेशर असूनही यामिनी जाधव यांचं या लोकसभा मतदारसंघामध्ये नाव चर्चेत नसतानाही मुळात हा या मतदारसंघावरती भाजपकडून दावा केला जात होता, तरीही इथं यामिनी जाधव यांनी सर्वाधिक लीड खेचून आणलेला आहे. यामिनी अरविंद सावंत यांना तीन लाख पंच्याण्णव हजार सहाशे पंचावन्न मतं मिळालेली आहेत, तर पराभूत झालेल्या यामिनी जाधव यांनी चौतीस तीन लाख बेचाळीस हजार नऊशे ब्याऐंशी मतं मिळवलेली आहेत. इथं वंचित बहुजन आघाडीनं उमेदवार दिला होता, मात्र त्या उमेदवाराला फक्त पाच हजार सहाशे बारा मतं मिळाली होती. त्यामुळे ही लढाई अरविंद सावंत हे पडता पडता वाचले म्हणायला हरकत नाही. भलेही पहिल्या फेरीपासून शेवटच्या फेरीपर्यंत अरविंद सावंत लीड घेत होते, मात्र ते लीड जास्त फरकाने दिसत नव्हतं असं मला वाटतं. मोहिनी, आपला हा पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे मुंबई उत्तर पूर्वचा.
हम्म
मुंबई उत्तर पूर्व मध्ये संजय दिना पाटील हे निवडणूक लढत होते, तर त्यांच्या विरोधात भाजपकडून मिहीर कोटेचा मैदानात होते. मिहीर कोटेचा यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी मोदी यांनी रोड शो घेतला होता. हा उत्तर भारतीय विरुद्ध मराठी असा मतदारसंघ असल्याचं दिसून येत होतं, मात्र इथं मराठी मतदार असलेल्या संजय दिना पाटील यांनी निवडणूक जिंकलेली आहे.
हम्म
मुंबई नॉर्थ ईस्ट मधून मुंबई नॉर्थ वेस्ट या लोकसभा मतदारसंघातून संजय दिना पाटील यांनी किती जागांचं किती मतांचं लीड घेतलंय हे पण आता आपण थोडंसं समजून घेऊ. इथं
मला वाटतं संजय दीना पाटलांची जागा येण्याचं कारण इथं कुठंतरी मराठी वोट बँक जे आहे तेही कारणीभूत ठरलं असणार आहे.
हम्म एक्झॅक्टली, हो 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 म्हणजे संजय दीना पाटील यांच्यासाठी मराठी वोटर परत उद्धव ठाकरे यांना यांच्या यांची सहानुभूती ज्यांच्या मनात आहे त्यांच्यासाठी त्यांच्या तो वोटर सगळा मतदानासाठी बाहेर पडला असं पाहायला मिळतंय.
हा, येस.
आणि इथं संजय दीना पाटील यांना चार लाख लीड लीड संजय दीना पाटील यांना चार लाख पन्नास हजारांचं असं पन्नास हजार मतं मिळालेले आहेत.
लीड लीड काय सांगू शकतो इथलं?
तर पराभूत झालेल्या मिहीर कोटेचा यांना चार लाख एकवीस हजार म्हणजे फक्त आणि फक्त एकोणतीस हजार आठशे एकसष्ट मतांचं लीड संजय दीना पाटील यांना मिळताना दिसते.
हम्म हम्म
त्यामुळे मला असं वाटतंय सुरुवातीपासूनच पहिल्या फेरीपासून शेवटपर्यंत हा मतदारसंघ हा काटेकी टक्कर असल्याचा दिसत होता आणि तसंच झालेलं आहे.
हम्म हम्म
मात्र संजय दीना पाटील यांनी शेवटच्या फेरीमध्ये आघाडी घेतलेली आहे. मोहिनी.
पुढची जी जागा आहे मुंबई दक्षिण मध्य, जिथनं अनिल देसाई ठाकरेंचे उमेदवार निवडून आले, ती कुठेतरी अनपेक्षित जागा अशी म्हटली जाते.
हम्म हा बरोबर
काय कारण आहे त्यामागे? म्हणजे अनिल देसाई निवडून येण्याची शक्यता इथं तितकी नव्हती का, जे निकाल त्यांच्या बाजूने लागलाय?
बरोबर बरोबर. मुळात अनिल देसाई यांना स्वतःच किंवा संजय राऊत यांना स्वतःच गॅरंटी नव्हती की अनिल देसाई निवडून येतील, कारण राहुल शेवाळे यांचा स्वतःचा असलेला सगळा नेटवर्क, धाराशिव धारावी मधला सगळा तिथला त्यांचा स्ट्रॉंग होल्ड मतदार, आणि मुळात वर्षा गायकवाड या मतदारसंघामध्ये नव्हत्या, ज्या धारावी त्यांचा बालेकिल्ला आहे त्या नव्हत्या, त्यामुळे इथं अनिल देसाई यांना फाईट करणं सोपं झालं.
हम्म हम्म हा हा
अनिल देसाई स्वतः म्हणत होते मी राहतो कुठं, मी निवडणूक लढतोय कुठं, लोक मला का मतदान देतील वगैरे, पण लोकांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे पाहून, त्यांच्या सहानुभूतीकडे पाहून मतदान केल्याचं दिसून येतंय. अनिल देसाई यांना तब्बल तीन लाख पंच्याण्णव हजार एकशे अडतीस मते आत्ताच्या घडीला मिळालेली दिसत आहेत. निवडणूक आयोगाने त्यांना विजयी घोषित केलेला आहे. तर पराभूत झालेल्या राहुल शेवाळे यांना तीन लाख एक्केचाळीस हजार सातशे चोपन्न मतं मिळताना दिसत आहेत. वंचित बहुजन आघाडीने इथं उमेदवार उभा केला होता, त्या उमेदवाराला तेवीस हजार आठशे सदुसष्ट मतं मिळताना दिसत आहेत. इथं अनिल देसाई यांना उद्धव ठाकरेंचे रणनीतिकार म्हणून ओळखलं जायचं, त्यांनी स्वतःच्या मतदारसंघामध्ये चांगली रणनीती आखल्याचं दिसतंय आणि विजय खेचून आणल्याचं दिसतंय. मोहिनी.
शिर्डीमधनं देखील ठाकरेंचे जे उमेदवार आहेत, शिर्डीची जागा देखील ठाकरेंच्या सेनेला मिळाली मिळालेली आहे आणि इथनं भाऊसाहेब वाकचौरे यांनी ही जागा राखली आहे.
बरोबर बरोबर.
शिर्डीमध्ये शिर्डीमधला तुझा जो अभ्यास आहे तो काय सांगतोय, शिर्डीची ही जागा ठाकरेंच्या बाजूने कशी काय गेली असावी?
मुळात शिर्डीच्या जागेवरती एक उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा विजय झाला हेच मला थोडंसं सत्य पचवायला थोडासा उशीर लागला, कारण मी असं समजत होतो की इथून जे काही दोन हजार एकोणीस मध्ये विजयी झालेले, दोन हजार चौदा मध्ये विजयी झालेले सदाशिव लोखंडे पुन्हा बाजी मारतील, त्यांचं स्वतःचं नेटवर्क स्ट्रॉंग आहे आणि भाऊसाहेब वाकचौरे यांचा संपर्क तुटलाय मतदारसंघामधला वगैरे, असे सगळे मी आडाखे बांधत होतो. मात्र मला इथं प्रेक्षकांना सांगणं गरजेचं आहे, मोठ्या मनाने मी मान्य करतो की माझे सगळे आडाखे चुकलेले आहेत आणि सदाशिव लोखंडे हे आता पराभूत झालेले आहेत आणि इथून भाऊसाहेब वाकचौरे यांनी विजय मिळवलेला आहे. निवडणूक आयोगाने यांना विजयी घोषित केलेला आहे. तब्बल पन्नास हजार पाचशे एकोणतीसच्या मतांच्या फरकाने भाऊसाहेब वाकचौरे विजयी झालेले आहेत.
हम्म
भाऊसाहेब वाकचौरेंना चार लाख शहात्तर हजार नऊशे मतं मिळालेली आहेत. तर शिवसेना एकनाथ शिंदेच्या शिंदेचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांना चार लाख सव्वीस हजार तीनशे एकाहत्तर मते मिळाली होती दोन हजार चौदा मध्ये. दोन हजार एकोणीस मध्ये ज्यावेळेला विजय झाला होता त्यावेळेला मोदी लाटेत विजयी होणारे खासदार म्हणून अशी यांची गणती केली जायची.
हम्म
कदाचित त्याच तसंच आता सत्य होताना दिसतंय. बस इथं मात्र एक फॅक्टर सांगणं गरजेचं आहे, तो म्हणजे वंचित बहुजन आघाडीचा चर्चेत असलेला उत्कर्षा रुपवते चर्चेत होते. मीच असं प्रेडिक्ट केलं होतं की उत्कर्षा रुपवते यांचा भाऊसाहेब वाकचौरे यांना धक्का बसू शकतो, तोटा होऊ शकतो, फटका बसू शकतो. मात्र उत्कर्षा रुपवते यांचा सदाशिव लोखंडेंना फटका बसल्याचं दिसतंय. उत्कर्षा रुपवते यांना तब्बल नव्वद हजार नऊशे एकोणतीस मतं मिळालेली आहेत.